तस्मै श्री गुरवे नमः. ओम बुधाय नमः. ओम बृहस्पती नमः. ओम शुक्राय नमः.
सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauli मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर जे आपले डेली व्ह्युअर आहे तर त्यांना माहिती असेल, पूजा बघितल्यानंतर त्यांना कळलं असेल की ताई भाऊजीकडे आजचं घराचं वास्तुक आहे आणि त्यांचीच आपली ही पूजा आहे. तर असं ब्लॉग सुरू करण्याचं कारण म्हणजे आदल्या दिवशीपासून मला रात्रीपासून बरं नव्हतं आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर कधी कधी हॉस्पिटलमध्ये जातो आणि कधी आधी मेडिसिन घेतो असं वाटत होतं आणि म्हणूनच त्या कारणाने आधी मी डायरेक्ट इकडेच आपला ब्लॉग सुरू केलेला आहे. तर आम्ही इकडे मी आणि स्वीटी ताई होती, दोघींनी छान इकडे, मी तर नाही रांगोळी काढली, मी कलरच भरून घेतला. ताईने खूप छान रांगोळी काढली आणि त्यानंतर इकडे स्वयंपाकसुद्धा मांडायचा होता, तर म्हणून इकडे घरीच स्वयंपाक केला आणि त्यामुळे इकडे गॅसची पूजा करून घेतली. जेव्हा मी इथे आली तेव्हा पूर्ण पूजा मांडून होती आणि फक्त रांगोळीच काढायची होती आणि पाहिल्यानंतर खरंच खूप छान पूजा मांडून होती. आणि इकडे आता आपली पूजा चालू झालेली आहे.
विष्णुवती समाधी माधवी माधवी सावधान. थांबा, तिकडे जात आपल्याला.
चालू ते
थांब रे वनवायचे तो
समय लावायला
या हळद कुंकू पत्ता अडके झाले. वेळ आहे, लई वेळ आहे पूजेले.
नाही.
आरती केली तरी अजून दोन तीन तास, दोन वीस तास आहे.
हार घालू का मग?
कुठं
नऊ.
हे वरचं फुल का त्याला दांडी टेकव.
ते हाताचे थप्पे मारते.
त्याचा व्हिडिओ काढायचा मस्त. ते खुर्ची खुर्ची सगळे असे मोकळे नाही झाले पाहिजे. बरोबर बरोबर आहे. पाणी टाका थोडं बस. हां, दोन्ही हाताला आहे. हां, हो अशी हो इथे उजवा हात. गुरुर ब्रह्मा हा दाबून ठेवत असतात. हा विष्णू तस्मै श्री गुरवे नमः. बस, आता तिकडे चला.
मावशी.
थोडंसं बरोबर, हा बरोबर करून घ्यायचं ते तिकडे काटा काटा. हा बरोबर आहे का बरोबर.
जवळ
गुरुर विष्णू गुरु गुरुरदेवा महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. चला, इथे हा ते हात पुसून टाका, इथे हात असे फेकू नको.
तर आत्ता जेमतेम आपल्या जे पाट मांडले होते त्याची पूजा झालेली आहे आणि अजून जे होमपुडा जाळतात ते पूजा अजून अर्धी बाकी आहे. आणि इकडे आपलं पूजा तर चालू आहे आणि स्वयंपाकसुद्धा इकडे चालू आहे. आपल्या व्हिडिओमध्ये जो पाण्याचा आवाज येतो तर आज सकाळपासून पाऊस चालू आहे आणि त्याचाच तो आपल्या व्हिडिओमध्ये आवाज येऊ राहिला. मी म्हणतो ते काऊन लढू राहिले म्हणून. तर हे आहेत निधी आणि निधीचे पावलं इकडे उमटवायचे होते, म्हणजे लक्ष्मी घरी आली आहेत बा म्हणून असे ठप्पे द्यायचे होते आणि ते इकडे सांगत होते. तर यानंतर जो आपला ताईच्या हातात जो कलश आहे शुभमंत्राने भरलेला, तर तो कलश पूर्ण घरभर फिरवण्याची प्रक्रिया आता इकडून आपल्याला पुढे दिसणार आहे.
एवं प्रदेमहे वास्तु शांती विधाय गृह प्रवेशं प्रसन्नं धन्यो परित कलेश स्थापयतं करा तिथे स्थापन करा. हा, शुभमंगलम सावधान.
तर आता इकडे आपली हवनची तयारी चालू आहे आणि जो आपला प्रसाद करायचा होता तो इकडे आता आमच्याकडे तर रवा भाजून साखर टाकूनच मोकळा प्रसाद ठेवते, तर कोणाकडे थोडासा उपम्यासारखा म्हणजे थोडासा पाण्याचा फुलवा देऊन प्रसाद ठेवते. तर इकडे मी मोकळाच प्रसाद ठेवलेला आहे. तर आता इकडे आपलं हवनसुद्धा चालू आहे.
हा होता चला, ओम सूर्याय नमः, ओम सोमाय नमः, ओम भौमाय नमः, ओम बुधाय नमः, ओम बृहस्पते नमः, ओम शुक्राय नमः, ओम शनिचराय नमः, ओम रावे नमः, ओम केतवाय नमः. ओम भूर्भुवः स्वाहा भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा. ओम भूर्भुवः स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि.
हवन चालू असल्यामुळे घरामध्ये पूर्ण धुपट झालेला होता आणि
ओम भूर्भुवः स्वाहा
घरात काहीच नाही दिसत फोनमध्ये.
भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
व्हिडिओ सा सासरी जाशील तर एवढी नाही लढशील ना. ते पाहि ना दोघे जण बाहेर.
देवा. ओम जय
लक्ष्मी रमणा श्री
सत्यनारायण
जो कोई नर गावे ओ
स्वामी जो कोई नर गावे शिवानंद स्वामी
शिवानंद स्वामी
मनवांछित फल कलू भीद्रा रखी तू आपल्या श्री भवानी. ही प्रार्थना ऐकूनी केवल दानी. सर्वत्र सुखेन सन्तु सर्व सन्तु निर्वाण सर्वभद्राणि पापचं कपान सर्वबाधा विनिमुक्तं धनधान्यं सुतमितः. मंगले भवानी माता नमस्तुभ्यं प्रसन्न भव मंगलम. फुला माता नमस्तुभ्यं प्रसन्न भव मंगल. स्ववित्तादि स्वरूपं मृदुयनं चिरं ते सौभाग्यम आरोग्यं देवी मे परमसु. रूपदेवी जय देवी जय देवी यशोदेवी उपसुतानंद गोविंद राम शरणं वेश दशदिं सकलमरोगम सात्यम सात्यम सदा श्री गणेशाय नमः. कुलदेवताय प्रसन्न दाते विनोर सभागणपते नमः. प्रार्थनं समर्पयामि. अनेन कृतमागणपति व्रतं श्री गणेशाय नमः. दोष्टा परिरक्षार्थ रक्षणार्थ आयु आरोग्य सकल पीडा सगळी दुर् कामना सिद्ध कामना पूर्ण आरोग्य चांगलं राहो. तुझ्या घरी सुख शांती कुलदेवता स्वामी समर्थ आहे. तुझ्या धंद्या कामात यश प्राप्त. कुलदेवताय नमः. कामना सिद्ध कामना पूर्ण. ओम श्री गणेशाय स्वामी समर्थ आहे.
फुटली आहे.
पूजा झाल्यानंतर जे सवाशी वामन बसवतात, तर म्हणून इकडे आम्हाला बसवलं होतं. आणि त्यानंतर मी जास्ती काही म्हणजे थांबली नाही तिथे आणि बरं नव्हतं वाटत, तर त्यामुळे असं वाटत होतं की गोळ्याचा असर असर उतरला आणि पुन्हा म्हणजे माझं अंगपाय दुखणं किंवा डोकं जास्त चालू होत होतं, तर त्याचमुळे मी इकडे घरी आली. आणि पाहुणे येणं चालू होते तेव्हा. आणि इकडे सकाळपासूनचे माझे जे म्हणजे भांडे होते, जे की मी काही कामं करून गेली नव्हती, तर तेही सुद्धा करायचं होतं, कारण दुसऱ्या दिवशी पुन्हा आपल्या कामावर जायचं होतं. म्हणून आता इकडे भांडे घासून घेते. चला तर याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks to for watching my video. Bye.